नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला डिझाईन समजेल. आज मी तुम्हाला ही जी बाहीची डिझाईन आहे ती सांगणार आहे की मी ही कशी बनवलेली आहे. आधी कॅनव्हासवर पान शेप कापून घेतला आहे. 2 इंच याची रुंदी आहे आणि लांबीला हा 2.5 इंच आहे. तर या आकारामध्ये कापून घेतला आहे आणि जो आपला कापड आहे त्याला त्याच्यावर शिवून घेतला आहे आणि फोल्ड करून घेतले. जो एक्स्ट्रा कापड आहे त्याला फोल्ड करून घेतले आहे. आता हा आपल्याला बाहीवर स्टिच करून घ्यायचा आहे. जे आपण कटिंग करून ठेवली आहे स्लीव्ज, नेहमीप्रमाणे जशी आपण बाहीची कटिंग करून घेतो तसेच घेतलेली आहे. मला रेडी 4 इंच पाहिजे, तर मी थोडं एक्स्ट्राच घेतली आहे, 2 इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे. आता वरून 1 इंच अंतरावर आपल्याला आपली कटिंग ठेवायची. अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल आणि अर्धा एक्स्ट्रा राहील. आता याला आपल्याला इथे व्यवस्थित मधोमध मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथेच याला ठेवून घ्यायचं आहे बरोबर. ठेवल्यानंतर आपल्याला पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपला कापड आणि जो आपण कॅनव्हासवर हे काढून घेतला आहे आकार तो इकडे तिकडे जाणार नाही यासाठी. आता आपल्याला पूर्ण इथून शिलाई मारून घ्यायची आहे. कॅनव्हासवर नाही मारायची आहे, कापडवरच आली पाहिजे. आता आपल्याला अर्धा इंच किंवा त्यापेक्षा थोडा कमी असला तरी चालेल, तिथे इथून आपल्याला पूर्ण हे कट करून घ्यायचं आहे. हे जी मी मार्किंग केली आहे एवढं अंतर सोडून आपल्याला बाकीचं कापड कट करून घ्यायचं आहे. कटिंग करून झालेलं आहे. आता याला आपण थोडे छोटे छोटे कट देऊया. कट करून झाल्यानंतर आपल्याला हा पलटवून घ्यायचा आहे. आता थोडं नखाने प्रेस करून घ्यायचं आहे त्याला आणि शिलाई करून घ्यायची आहे. कटिंग करून झाल्यानंतर एक प्रेस शिलाई घेऊन घ्यायची आहे. असा शेप दिसेल हा पानाचा आणि इथे आपल्याला एक शेप देऊन द्यायचा आहे. आता जो आपल्याकडे एक्स्ट्रा कापड आहे त्यावर आता हा 4 फोल्ड आहे. आता हा माझ्याकडे शिल्लक कापड आहे म्हणून मी तोच घेतला आहे. यावर हे स्लीव्स ठेवायची आपल्याला आणि कटिंग करून घ्यायची आहे. आता हा आणि जो बाहीला दिला आहे हा कट असा मधोमध ठेवून घ्यायचा आहे, पिनअप करून घ्यायचा आहे आणि नंतर शिलाई करून घ्यायची आहे.
दोन्ही स्लीव्ज तयार आहे. आता याला आपल्याला लटकन आणि टॅसल्स लावायचे आहे. छान दिसेल हे छोट्या स्लीव्समध्ये जी डिझाईन आहे. एका साईडला आपल्याला थोडासा खोल आकार देऊन द्यायचा आहे, तो आपला समोरचा साईड होईल. त्याला मार्किंग करून घ्यायचे जेणेकरून आपण विसरणार नाही. छोटे छोटे टॅसल्स बनवून घ्यायचे आहे दोन आणि त्याला आपल्या सुईमध्ये धागा टाकून मोती ओढून घ्यायचे आहे. आणि